नमस्कार मंडळी, मी Priyanka Bendale तुमचं आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. आपण बघणार आहोत एक इझी आणि instant recipe. Bakery style cake बनवायचा असेल तर प्रीमिक्स वापरून केक स्पंज किंवा केक बेस कसा बनवायचा, त्यासोबतच केक बनवताना काय काय काळजी घ्यावी लागते, म्हणजे आपला केक स्पंज किंवा केक बेस खाली चिटकणार नाही, मध्येच कच्चा राहणार नाही, खाली बसणार नाही, वरतून चिकट होणार नाही, जळणार नाही, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि बेसिक स्पंज केक बेकरी स्टाईलने कसा बनवायचा ते बघूया. चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी 6x3चा टीन घेतला आहे, म्हणजेच 6 इंच विड्थ आणि 3 इंच हाईट. सगळ्यात आधी आपण बघूया बटर पेपर कसा कट करायचा आणि तो कसा लावायचा आपल्या टीनला. एक चौकोनी तुकडा कापून घ्यायचा आहे टीनच्या मापाचा आणि नंतर तो चौकोनमध्येच फोल्ड करायचा आहे. ते तुम्ही बघू शकता कसा केला आहे. आणि नंतर त्या स्क्वेअरचे जे कॉर्नर्स असतात ते फोल्ड करत जायचं आहे. त्याला कोणताही एक कॉर्नर घ्यायचा आहे आणि तोच कॉर्नर 3 वेळा फोल्ड करायचा आहे. फोल्ड करून झाला की टीनच्या मापाने आपल्याला तो एक्स्ट्राचा बटर पेपर आहे तो कैचीने कट करून घ्यायचा आहे. नंतर असा ओपन करायचा आणि टीनमध्ये व्यवस्थित लावून द्यायचा. छान सगळ्या बाजूने सेट करूया आता आपण बटर पेपर. आणि तुम्हाला जर बटर पेपर नसेल लावायचा तर तेल किंवा तूप पण तुम्ही ब्रशच्या साहाय्याने लावू शकता. तेल वापरणार असाल तर साधं वापरा, स्ट्रॉंग फ्लेवरवालं नको. मी इथे 1.5 कप प्रीमिक्स घेतला आहे. तुम्हाला मेजरमेंट्स दाखवून देते. आणि हे कप्स आहेत ते आपले 240 mlचे कप्स आहेत. हे केक मटेरियलच्या लिस्टमध्ये मी पूर्ण एक्सप्लेन केलं आहे. आता हे टोटल ग्राम्समध्ये मोजायचं झालं तर हे 360 ग्राम्स आहेत, म्हणजेच 1 कप 240 ग्राम्स आणि प्लस हाफ कप हा 120 ग्राम्स, हे दोन्ही मिळून 360 ग्राम्स होतं. आता आपण केक प्रीमिक्स चाळून घेऊया, म्हणजे त्याने काय होतं, एरिएशन क्रिएट होतं आणि आपला केक स्पॉन्जी व्हायला मदत होते, छान जाळी येते आपल्या केकला. माझा मोबाईल डिस्चार्ज झाल्यामुळे 2 क्लिप्स मिसिंग आहेत. हाफ कप ॲड करताना आणि प्रीमिक्स चाळून घेताना हे 2 क्लिप्स मिसिंग आहेत. तुम्ही एक्झॅक्ट 1.5 कप प्रीमिक्स घ्या, म्हणजे तुमचा अर्धा किलोचा केक स्पॉन्ज रेडी होईल. ग्राम्समध्ये घ्यायचं असेल तर 360 ग्रॅम प्रीमिक्स घ्यायचं आहे. स्पॅच्युलाने एकदा मिक्स करून घेऊया, कारण आपल्याला त्याच्यात तेल आणि पाणी ॲड करायचं आहे. 2 टेबलस्पून तेल टाकायचं आहे, म्हणजेच ग्रॅम्समध्ये मोजायचं झालं तर 20 ग्रॅम. 1 टेबलस्पून हा 10 ग्रॅमचा असतो. मी तुम्हाला स्पूनवरचे मेजरमेंट्स दाखवते. 1 टेबलस्पून असं लिहिलेलं असतं.
किंवा जो घरातला मोठा पोहे खायचा चमचा असतो तो वापरला तरी चालेल. मी इथे 3/4 कप पाणी ॲड करते आणि लागलं तर वरून थोडंसं पाणी ॲड करणार आहे. मिक्सच्या ब्रँडवर पाण्याची क्वांटिटी डिपेंड असते. ते सगळं एकत्र नाही टाकायचं आहे, हळूहळू ॲड करत जायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय तसं हळूहळू मिक्स करायचं आहे. पाण्याचं प्रमाण असं एक्झॅक्ट नाही आहे, आपल्याला लागेल तसं पाणी वापरायचं आहे बॅटरची कन्सिस्टन्सी बघून. मला 360 ग्रॅम्स प्रीमिक्सला 200 ml पाणी लागलं होतं. तुम्हाला कदाचित यापेक्षा थोडं कमी किंवा थोडं जास्त पाणी लागू शकतं. खूप हलक्या हाताने आपल्याला बॅटर मिक्स करायचं आहे. आता आपण विस्क, हँड विस्क असतं त्याने मिक्स करूया, म्हणजे त्याच्याने छान एरिएशन क्रिएट होतं आणि खूप छान बॅटर बीट होतं. मी लागेल तसं पाणी ॲड करते हळूहळू. ही प्रोसेस स्टार्ट करायच्या आधी, बॅटर मिक्सिंग स्टार्ट करायच्या आधी आपल्याला कुकर प्रीहीट करून घ्यायचा असतो किंवा ओव्हन आपण ज्यामध्ये करणार आहे, कढई, कुकर किंवा ओव्हन, हे सगळं प्रीहीट करायला ठेवायचं आणि मग बॅटर मिक्सिंग स्टार्ट करायचं. कारण आपलं बॅटर एकदा की रेडी झालं की आपण जास्त वेळ त्याला टीनमध्ये ठेवू शकत नाही, लगेचच्या लगेच ते ओव्हनमध्ये जायला पाहिजे किंवा कुकरमध्ये जायला पाहिजे. तुमच्याकडे स्मॉल साईजचा हँड विस्क असेल तरी चालेल, मोठंच असायला पाहिजे असं काही नाही आहे. आता आपला बॅटर मिक्स होत आला आहे. अशी कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्या बॅटरची, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, मीडियम कन्सिस्टन्सी पाहिजे, थोडी थिक आणि थोडी फ्लोई असं. याला रिबन कन्सिस्टन्सी म्हणतात. स्पॅच्युलाने पूर्ण साईड्स क्लीन करून घेऊया, म्हणजे आपल्याला टीनमध्ये टाकायला इझी होईल. परत एकदा आपण हळूहळू मिक्स करून घेऊया. टीनमध्ये टाकायचं आहे आता बॅटर एकदम व्यवस्थित. केक टीन हाफ फिल करायचा आहे, कारण केक बेक होण्यासाठी आपल्याला जागा पाहिजे असते. बॅटर आपल्याला थोडा वेळ पण बाहेर नाही ठेवायचं आहे, जसं टीनमध्ये टाकलं तसं लगेच कुकर किंवा ओव्हनमध्ये किंवा कढईमध्ये ठेवून द्यायचं आहे टीन. ते पण प्रीहीट केलेलं असायला पाहिजे आधी सगळं. कुकर आणि कढईमध्ये थोडा जास्त वेळ लागतो केक बेक करायला, ओव्हनमध्ये ते थोडा लवकर होऊन जातो. पूर्ण बॅटर आपल्याला काढून घ्यायचं आहे टीनमध्ये आणि टीन व्यवस्थित लेवल करायचं आहे, म्हणजे केक आपला व्यवस्थित बेक होतो, वर खाली होत नाही. व्यवस्थित लेवल करायचं स्पॅच्युलाने आणि 7 ते 8 वेळा टॅप करायचं आहे. त्याच्याने काय होतं, जे एक्स्ट्राचे बबल्स असतात ते निघून जातात. इथे कुकर घेतला आणि त्यामध्ये स्टँड टाकला आहे. तुम्ही हे पण स्टँड घेऊ शकता. मी प्रीहीट करून घेतला होता 10 मिनटं हाय फ्लेमवर. ठेवलं की आपल्याला लो फ्लेम करायची आहे आणि कुकरचं झाकण लावून द्यायचं आहे. त्याची रिंग आणि जी विसल असते, शिट्टी असते ती काढायची आहे आणि एकदम लो फ्लेम करायची आहे कुकरची. 30 ते 45 मिनिटात आपला केक रेडी होऊन जातो कुकरमध्ये. 30 मिनिटानंतर आपल्याला झाकण काढून एकदा चेक करायचं आहे केक झाला आहे की नाही. ते कसं चेक करणार, एखाद्या टूथपिकनी किंवा सुरीनी असं इन्सर्ट करून बघायचं पूर्ण बेसपर्यंत आणि जर काही त्याला लागलं नाही तर टूथपिकला पूर्ण क्लीन आली म्हणजे आपला केक पूर्ण बेक झाला आहे. जर टूथपिकला थोडंसं बॅटर राहिलं तर परत 10 मिनटं ठेवायचा आणि मग टीन काढून घ्यायचा. टीन काढायच्या आधी 5 मिनटं गॅस बंद करायचा आहे, झाकण तसंच ठेवायचं आहे लावून आणि मग टीन काढायचा आहे कुकरमधून किंवा ओव्हनमधून. बाहेर काढल्यावर पण आपल्याला 10 मिनिट टीन तसंच ठेवायचं आहे रूम टेम्परेचरला आणि मग डिमोल्ड करायचा आहे आपल्याला केक. ते पण एका सुरीच्या मदतीने आपण साईड्स लूज करून घेणार आहोत हळूहळू आणि मग प्लेटमध्ये तो केक काढून घ्यायचा. रूम टेम्परेचरला केक रेस्ट करणं हे खूप इम्पॉर्टंट आहे आणि मगच केक डिमोल्ड करायचा आहे, म्हणजे टीनमधून काढायचा आहे. असं अपसाईड डाऊन करायचं, थोडंसं बॅक साईडला असा टॅप करायचा आहे हळूहळू आणि मग हळूच टीन उचलून घ्यायचा आहे. बघा किती छान आला आहे आपला केक. केक स्पॉन्ज खूप छान झालेला आहे, तुम्ही बघू शकता. मस्त स्पॉन्जी झाला आहे, सगळ्या साईड्सने मस्त तो फुलला आहे. आता आपण बटर पेपर काढायचा आहे, एकदम अलगद काढायचा आहे बटर पेपर. आधी सगळ्या बाजूने ओपन करून घ्यायचा आहे आणि लाईटली तो केकवरून काढून घ्यायचा आहे पेपर. तुम्हाला आता टेक्स्चर दिसेल केकचं, खूप छान आलेलं आहे, खूप मस्त बेक झाला आहे. तुम्ही अशाच टिप्स वापरून हा केक स्पंज ट्राय करा प्रीमिक्सचा, तुमचा अगदी बेकरी स्टाईल केक तयार होणार आहे. हा थोडा थंड होऊ द्यायचा, 1 ते 2 तास रूम टेम्परेचरला थंड होऊ द्यायचा आणि मगच त्याचे लेयर्स कट करायचे आणि क्रीम लावायची. आपला केक कुठे जळाला नाही आहे, खूप छान फुगला आहे. आता मी तुम्हाला याचे लेअर कट करून दाखवते की आतून टेक्स्चर कसं येतं ह्या केकचं. असं हळूहळू कट करायचं आहे, लेअरिंग करायचं आहे केकला. खूप लाईट हँडने आपल्याला कट करायचं आहे, म्हणजे त्याचे क्रम्स पण खाली पडत नाही आणि खूप छान लेयर्स येतात. केक स्पंज तुम्ही जेव्हा टीनमधून काढाल तेव्हा तो जाळीवर ठेवायचा आहे, प्लेटमध्ये ठेवायचा नाही, नाहीतर काय खालची जी वाफ असते ती प्लेटलाच लागेल आणि जो बेस असतो केकचा तो पूर्ण चिकट होईल. म्हणून जाळीवर ठेवला की खालची वाफ पूर्ण निघून जाते आणि केक ड्राय राहतो. आपला लेअर कट करून झाला आहे. आता तुम्ही बघू शकता किती छान जाळी आली आहे केकला, खूप स्पॉन्जी झाला आहे, अगदी बेकरी स्टाईल दिसतोय. खूप स्पॉन्जी झाला आहे केक आणि खूप मऊसुद्धा आहे. क्रम्स पण जास्त नाही आलेत कारण आपला मॉइश्चर एकदम प्रॉपर आहे. जेव्हा तुमच्या केकमध्ये मॉइश्चर कमी असतं तेव्हा क्रम्स जास्त येतात. तुमचं एकतर पाणी किंवा तेल कमी झालेलं असतं केकमध्ये, म्हणून क्रम्स जास्त येतात आणि ड्राय होतो केक. I hope तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल असेल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकन पण प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी येईल. जर क्रीम व्हिप करायची शिकायची असेल परफेक्ट टिप्ससह तर मी माझ्या चॅनलवर क्रीमचा व्हिडिओ अपलोड केला आहे, तो तुम्ही जाऊन नक्की बघा. आणि तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे कळवा. चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.